मराठीमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. नांदगाव तालुक्यातील सरपंच पदासाठी आरक्षण जाहीर, 44 ग्रामपंचायतमध्ये जाहीर महिला राज. नांदगाव, दिनांक 25, मुक्ताराम बागुल. नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील 5 मार्च 2025 ते 4 मार्च 2030 या कालावधीत सार्वत्रिक निवडणुका होऊन गठीत होणाऱ्या नांदगाव तालुक्यातील 88 ग्रामपंचायतीकरिता मुंबई ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच निवडणूक नियम 1964 मधील नियम 2 व अ च्या पोटी नियम 1 व 2 अन्वये माननीय जिल्हाधिकारी नाशिक यांच्याकडील आदेश क्रमांक कक्ष 21 ग्रामपंचायत 49 15 132/16 71 514 2025 अन्वये सरपंच पदाचे परवानगी आहे. आरक्षण तहसीलदार नांदगाव यांनी दिनांक 21 एप्रिल 2025 रोजी जाहीर केले. माननीय जिल्हाधिकारी नाशिक यांच्याकडील आदेशावरून दिनांक 23 एप्रिल 2025 रोजी दुपारी 12 वाजता सभा नांदगाव तहसील कार्यालय आयोजित करण्यात आली. त्याकरिता उपविभागीय अधिकारी येवला यांना प्राधिकृत अधिकारी म्हणून प्राधिकृत करण्यात आले होते. त्यानुसार दिनांक 23 एप्रिल 2025 रोजी दुपारी 12 वाजता तहसीलदार कार्यालय नांदगाव येथे बिगर अनुसूचित क्षेत्रातील सरपंच पदासाठी महिला वाटप करण्यात आले आहे. एकूण महिलांसह 88 ग्रामपंचायतपैकी 44 महिलांसाठी आरक्षण जाहीर करण्यात आले आहे. त्यामुळे 44 पंचायतीमध्ये महिला राज करणार आहेत. नांदगाव तालुक्यातील 88 ग्रामपंचायतपैकी अनुसूचित जाती सरपंच पदासाठी एकूण 6 जागांसाठी सोड झाली असून नवसारी, वडाळी बुद्रुक, हिसवळ बुद्रुक आदी ग्रामपंचायतवर महिला सरपंच पदावर विराजमान होणार आहेत. अनुसूचित जमाती सरपंच पदासाठी एकूण 12 ग्रामपंचायती आरक्षण जाहीर करण्यात आले असून चिंचविहार, शास्त्रीनगर, दहेगाव, भारडी, करही, बेजगाव आदी ग्रामपंचायतवर महिला सरपंच पदी विराजमान होऊन राज करणार आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग सरपंच पदासाठी एकूण 24 जागांसाठी आरक्षण निघाले असून श्रीरामनगर, मुळडोंगरी, कासारी, अस्तगाव, जातेगाव, कुसुमतेल, मांडवळ, साकोरा, चांदोरा, पळाशी, बिरोळे आदी ग्रामपंचायतवर महिला सरपंच पद भूषविणार आहेत. सर्वसाधारण प्रवर्गातील एकूण 46 जागा सरपंच पदासाठी असून बोराळे, जामदरी, बोयगाव, घोटाणे खुर्द नागपूर, ढेकू खुर्द वेहेळगाव, बाणगाव खुर्द पिंपळी हवेली, बोलठाण, पिंपराळे, पोखरी, जळगाव बुद्रुक, सावरगाव, तांदुळवाडी, रणखेडे, कळमदरी, मळगाव, कार्यात, सोयगाव, न्यायडोंगरी, पिंपरखेड, परधाडी आदी 23 ग्रामपंचायतमध्ये सर्वसाधारण जागेवर सरपंच पदावर विराजमान होणार आहे. काही ग्रामपंचायतमध्ये.